अकोला जिल्ह्यात अवैध शस्त्रांच्या विरुद्ध पोलिसांचा प्रहार जोरात सुरू असून Hivarkhed पोलीस स्टेशनने गुप्त माहितीच्या आधारे इंदिरानगरातील एका घरात छापा टाकून तीन लोखंडी तलवारी, कोयता, सुरे आणि भाला जप्त केला. अकोला जिल्ह्यात अवैध शस्त्रांच्या अंधारखेडावर पोलिसांनी कडक मोहीम उघडली. पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांच्या निर्देशानुसार राबवलेल्या OperationPrahar अंतर्गत Hivarkhed पोलीस स्टेशनने सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी धक्कादायक कारवाई केली. गुप्त माहितीनुसार इंदिरानगर Hivarkhed येथील बावीस वर्षीय मकसूद खा शेर खा याच्या घरात पोलिसांनी रेड टाकली. अबीर खा तस्लीम खा याने त्याला पुरवलेल्या घातक शस्त्र साठ्यात तीन लोखंडी तलवार, एक लोखंडी कोयता, दोन लोखंडी सुरे आणि एक लाकडी बाबूच्या काठीचा लोखंडी पात्याचा भाला असा मुद्देमाल जप्त झाला. आरोपी विरुद्ध शस्त्र अधिनियमांतर्गत गुन्हा दाखल करून तात्काळ अटक करण्यात आली. या घटनेने Hivarkhed शहरात खळबळ उडाली आहे. स्थानिक नागरिकांनी अवैध शस्त्रांच्या साठ्यामुळे वाढणाऱ्या गुन्ह्यांवर चिंता व्यक्त केली असून पोलिसांच्या वेगवान कारवाईचे कौतुक केले. अप्पर पोलीस अधीक्षक बी चंद्रकांत रेड्डी आणि सहाय्यक पोलीस अधीक्षक निखिल पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक गजानन राठोड, पोलीस उपनिरीक्षक गोपाल गिलबिले, पोलीस हवालदार गणेश साबळे, प्रमोद चव्हाण, राजेश बसे, पोलीस कॉन्स्टेबल नितीन पाटील, महिला पोलीस कॉन्स्टेबल अश्विनी करवते आणि नेहा सोनवणे यांच्या टीमने ही यशस्वी कारवाई साध्य केली. तहसीलदार तेल्हारा आणि स्थानिक प्रशासनानेही गुन्हे नियंत्रणासाठी सहकार्याची ग्वाही दिली आहे. या मोहिमेमुळे जिल्ह्यातील शांततेला धोका निर्माण करणाऱ्या अवैध शस्त्र व्यापारावर लगाम घातला जाईल असा विश्वास नागरिक आणि पोलीस व्यक्त करत आहेत. पीडित समाजाला न्याय मिळावा म्हणून तपास वेगाने सुरू असून इतर संशयितांवरही नजर ठेवली जात आहे. अशा कारवायांमुळे अकोला जिल्हा गुन्हेविरहित होईल हीच खरी पोलिसांची जबाबदारी.